अमोल हा पडतोस पडतोस म्हणतोय या शब्दात, कारण त्याच्या भाषेत जर उत्तर द्यायला लागलो ना मी, त्यामुळे अमोल मिटकरीच्या अंगावर कपडे सुद्धा राहणार नाही.
बद्दल आणि तुझ्याबद्दल बोललो, तू माझे कपडे काय काढतो, तुला बन्यान आणि चड्डी पण राहणार नाही.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी नवी कोरी झगमगती फॉर्च्युनर गाडी घेतली आणि गावभर खळबळ उडाली. कारमधून लोकांनी डोळे विस्फारले, पण राजकारणातले काही मंडळी मात्र चांगलेच पेटले. हाके साहेब म्हणाले, ही गाडी मला जनतेनं प्रेमानं दिलेली भेट आहे. मी ओबीसींसाठी झिजतो, लोकांनीच माझं कौतुक केलं. पण इकडे राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांनी लगेच टोला लगावला. फॉर्च्युनर गाडीवरून त्यांनी हाकेंवर तुफान टीका केली. हाके शांत बसले नाहीत बरं का, त्यांनी माईक हातात घेतला आणि दिली तडातड उत्तरं. बाजारू मिटकरी, तुम्ही वरिष्ठ सभागृहाचे सदस्य आहात, थोडं सभ्य बोला. आम्ही जर तोंड उघडलं ना तर तुझे कपडे शिल्लक राहणार नाहीत. हाके इथेच थांबले नाहीत, त्यांनी थेट एकेरीवर उतरून झणझणीत शब्द वापरले. मिटकरी म्हणजे अजितदादांच्या घरात झाडू पोछा करणारा आमदार आहे, टॉयलेट क्लीनर आहे. त्यांनी थेट मिटकरींना बाजारू विचारवंत ही पदवीही बहाल केली. यावर मिटकरींनीही तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना स्टाईलनं जशास तसं प्रत्युत्तर दिलं. त्यांनी विधानसभा लोकसभा निवडणुकीत हाकेंना मिळालेल्या मतांची आकडेवारी उचलून धरली आणि म्हणाले, लक्ष्मण हाकेंची लायकी काय आहे हे आकड्यांमधूनच दिसतं. इतकंच नाही तर शेवटी मिटकरी थेट म्हणाले, मी जर बोललो ना तर हाकेंचे अंतर्वस्त्र सुद्धा उरायचे नाहीत.
पण एकवीसशे सत्तावीस मतं घेतली. आता एकवीसशे सत्तावीस मतं जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकीची, चारशे मतं एका उमेदवाराची. दोन हजार एकोणीस मध्ये हा अनिकेत देशमुख यांच्या विरुद्ध उभा होता. त्या विधानसभेमध्ये या झाकण झुल्याला दोनशे सत्याऐंशी मतं मिळाली. आणि त्याही पुढे जाऊन सांगतो की लोकसभा दोन हजार चोवीस ला त्याला पाच हजार एकशे चौतीस मतं मिळाली. तिन्ही ठिकाणी त्याचं डिपॉझिट गेलं. त्याची अवकात लायकी त्याला लोकांनी दाखवली. तो जर ओबीसीचा नेता असता तर तो निवडून आला असता. आता तो कशासाठी लाचार होऊन हे भुंकतोय हे त्याचं त्यालाच माहित आहे. त्याच्यामुळे वायझेड पासिंग बद्दल मी तुम्हाला सांगितलं, झाकण झुल्याचे विश्लेषण तुम्हाला करून सांगितलं. <clears throat> Fortuner गाडीच्या संदर्भात आम्ही एवढंच म्हणतो की पंचावन्न लाखाची गाडी तुला इतक्या कार्यकर्त्यांनी दिली, त्याचं काही असेल ना, कोणी शंभर रुपये दिले असतील, देतात ना लोक, देत नाही तसं नाही. रविकांत तुपकर आहेत माझे मित्र चांगले, त्यांना पण जनतेने जनतेच्या पैशातून गाडी घेऊन दिली, शेतकऱ्याची चळवळ उभी करतात म्हणून. पण या झाकण झुल्याला पंचावन्न लाखाची गाडी फॉर्च्युनर दिली, तो आमच्या आकाबद्दल बोलतोय. अरे बाळ्या, तुझ्या आकाबद्दल आणि तुझ्याबद्दल बोललो, तू माझे कपडे काय काढतो?
तुला बन्यान आणि चड्डी पण राहणार नाही. त्याच्यामुळं आपली जेवढी अवकात आहे तेवढं अवकातीत त्यांना बोलावं.
सध्या राजकारणात फॉर्च्युनर गाडीपेक्षा जास्त चर्चा हाके मिटकरी यांच्या टॉयलेट ते टोलेबाजी युद्धाची सुरू आहे. काय खरंच ही कार जनतेची भेट आहे की इतर काहीतरी गूढ आहे, हे समजण्याआधीच दोघंही एकमेकांचे कपडे काढायला निघालेत. Bureau report, Maharashtra news twenty four.